राज्यामध्ये यंदा मे महिन्यातच पावसाचा धुमाकूळ. मागील दहा दिवसात पावसाचे एकवीस बळी. jalna nagpur जिल्ह्यात प्रत्येकी चार जणांचा मृत्यू. jalna nagpur जिल्ह्यामध्ये मृत्यूची आकडेवारी समोर. vidarbha त पाऊस आणि वीज कोसळून चौघांचा मृत्यू, पाच जण जखमी. गोंदियात शेतात काम करणाऱ्या दोघांचा, चंद्रपुरात एकाचा तर भंडाऱ्यातल्या एकाचा अंगावर वीज पडून मृत्यू. marathwada मध्ये काल झालेल्या पावसात चार जणांचा मृत्यू. नांदेड जिल्ह्यात नाल्याच्या पाण्यात वाहून गेल्यानं तिघांचा मृत्यू, तर लातूरच्या रेणापूरमध्ये एकाचा विजेचा धक्का लागून मृत्यू. सांगलीच्या खानापूर तालुक्यातील येरळा नदीच्या येरळा पाणी पातळीमध्ये वाढ. बंद दरवाजे जेसीबीच्या सहाय्याने उघडले. कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ. गेल्या चोवीस तासात झालेल्या मुसळधार पावसाने पाणी पातळी वीस फूट तीन इंचावर. पंचगंगा घाट परिसरातील अनेक मंदिरं पाण्याखाली. कोल्हापुरातील राधानगरी धरण मे महिन्यात पन्नास टक्के भरलं. पंचगंगा आणि भोगावती नदीवरील बंधाऱ्यावरील बर्गे न काढल्यामुळे राधानगरी धरणातील विसर्ग न विसर्गही थांबवल्यानं धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ. साताऱ्याच्या माण तालुक्यातील दहिवडीसह म्हसवड परिसरात जोरदार पाऊस. ब्रिटिशकालीन राजेवाडी तलाव ओव्हरफ्लो. माणगंगा दुथडी भरून वाहिल्यानं तलाव पूर्ण क्षमतेने भरला. पश्चिम vidarbha ची जीवनवाहिनी असणारी पूर्णा नदी यंदा मे महिन्यातच प्रवाहित. नदी प्रवाहित झाल्यानं स्थानिकांनी व्यक्त केला आनंद. धाराशिवमधील रामलिंग धबधबा प्रवाहित. यंदा मे महिन्यातच धबधबा प्रवाहित झाल्यानं पर्यटकांमध्ये उत्साहाचं वातावरण. सांगलीच्या शिराळा तालुक्यातील चांदोली परिसरातले धबधबे प्रवाहित. पाथरपुंज निवळे येथे अतिवृष्टी होत असल्यानं चांदोली धरणात दीड ते दोन हजार क्युसेक पाण्याची आवक. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील मुळा नदीच्या उगमाजवळ असणारा आंबित धरण ओव्हरफ्लो. मुळा नदीत पाण्याचा विसर्ग सुरू. यंदाच्या पावसाळ्यात ओव्हरफ्लो होणारा आंबित हे नगर जिल्ह्यातलं पहिलंच धरण. जालन्यातील गोलापांगरी शिवारातील दुधना नदी दुथडी भरून वाहते. कालच्या ढगफुटी सदृश झालेल्या पावसाने नदी प्रवाहित. दमदार पावसामुळे बीड जिल्ह्यातील गावखेड्यातील नदी नाले दुथडी भरून वाहण्यास सुरुवात. मांजरसुंबा परिसर डोंगर माथ्यावरील छोटे छोटे धबधबे प्रवाहित. नाशिकच्या लासलगावात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस. चौका चौकात साचलं पाणी. काही काळ लासलगाव बाजार समितीत कांद्याचे लिलावही थांबवलेले.